बघा, जरांगेबाबत एक महत्त्वाची बातमी. आता अंतरवाली सराटी गावातून जरांगे वीस किलोमीटर पुढे आलेले आहेत. असंख्य कार्यकर्त्यांसह जरांगे आता मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. जरांगे पाटील जालन्याच्या भांबेरी गावात दाखल झालेले आहेत. आता सरकार काय करणार, त्यांना मध्ये अडवणार का, त्यांच्याशी चर्चा करणार का, हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र जरांगेंचा जो निर्धार आहे तो पक्का आहे. असंख्य कार्यकर्त्यांसह ते मुंबईच्या दिशेने रवाना झालेत आणि अंतरवाली सराटी गावाच्या पुढे वीस किलोमीटरपर्यंत ते आलेले आहेत. भांबेरी गावापर्यंत ते दाखल झालेले आहेत. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव आपल्यासोबत आहेत. माधव, जरांगेचा निर्धार ठाम आहे, वीस किलोमीटरपर्यंत पुढे आलेले आहेत, मात्र ते अशक्त आहेत. त्यांना काय रोखण्याचा प्रयत्न केला जाणार का प्रशासनाकडून?
आतापर्यंत तर तसे प्रयत्न झाले दिसत नाहीत, कारण अंतरवाली सराटीहून निघाल्यानंतर लोक वेगळ्या मध्ये दोन गावं लागले होते, त्या गावामध्ये लोकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. अजूनही विनवणी सुरू आहे आणि सोबतच असे लोक सहभागी होत आहेत, त्या त्या गावातले लोक, लहान मुलं, महिला, त्या गावातले लोक सहभागी होत आहेत आणि त्यांच्याबरोबर पुढं पायी चालत आहेत.
हम्म
सगळ्यांचा सुरुवातीला आग्रह होता की तुम्ही थांबावं, कारण तुमची स्थिती चांगली नाही आहे आणि जर तुम्ही पुढे गेलात तर तुमच्या आरोग्याला त्रास होईल, तुमच्या हितासाठी नाही, आणि त्यामुळं एक दोन दिवस इथं थांबावं, उपचार घ्यावेत आणि पुढे जावं अशी विनंती केली होती. पण ते काही मागे हटायला तयार नाही. ते म्हणले की आता मला जायचंच आहे, मरण तिथंच येऊ द्या, इथं मरण्यापेक्षा तिथं मरेन. आणि त्यामुळं लोकांची सोबती त्यांच्यासोबत आहेत. ते असं म्हणतायत की आम्ही तुमच्यासोबत येतो पण तुम्ही थांबा. पण ते स्वतः असं म्हणायला तयार आहेत की मी एकटा जाणार आहे, त्यामुळं तुम्ही था रोखू नका. आपल्या या काही मुलींबरोबर आपण बोलूयात.
हम्म
मुली, तुम्ही कुठून कुठल्या गावातून आले?
चंदनापुरी आलो आम्ही, चंदनापुरी मधून.
बरं, सोबत ते आता मुंबईला निघाले, त्यांचं
ते पण पाटला सोबत चाललो मुंबईला.
नक्कीच आपण माधव बघतोय की असंख्य खूप जणांचा